आता आपण रासायनिक अभिक्रियाचे प्रकार पाहणार आहोत. आपल्या दहाव्या वर्गामध्ये तिसरा धडा आहे, रासायनिक अभिक्रियाचे प्रकार, समीकरणे. तर यामध्ये आपण चार प्रकार पाहणार आहोत. पहिला आहे संयोग अभिक्रिया. तर संयोग अभिक्रियेमध्ये काय होते की अभिक्रियाकारक हे दोन किंवा दोनपेक्षा जास्त असतात आणि उत्पादित किती असते? एकच असते. त्याला म्हणतो आपण संयोग अभिक्रिया. काय समजलं तुला अभिक्रियाकारक? हां.
एक दोन अभिकारक असतात. ते संयोग.
आणि उत्पादित किती असते?
संयोग उत्पादित एक.
उत्पादित एकच असते. हां, त्याला काय म्हणतो आपण?
संयोग अभिक्रियाकारक.
संयोग अभिक्रिया म्हणतात. हां, ठीक आहे. त्यानंतर आपण दुसरं घेऊ. हां, आता याच्या उलट, त्याच्या उलट ही अपघटन अभिक्रिया आहे. आता इथे अभिक्रियाकारक एकच आहे आणि उत्पादित किती मिळाले? दोन मिळालेले आहे. दोन मिळाले, तर त्याला अपघटन अभिक्रिया असे म्हणतो आपण. तर काय म्हणू आपण?
अपघटन दोन मिळाले.
हां. किती किती? अभिक्रियाकारक किती?
एक.
अभिक्रियाकारक एक आणि उत्पादित किती?
दोन.
दोन मिळाले आहे. तर त्या क्रियेला काय म्हणतो आपण?
अपसारी.
अपघटन अभिक्रिया.
अपघटन अभिकारक.
अभिक्रिया. इथे आपण मी दोन आरसे लावलेले आहे, समांतर आरसे बोर्डला, फोम बोर्डला समांतरमध्ये. आणि आता याचा मी कोन कमी करत आणत आहे, तर प्रतिमांची संख्या काय होऊन राहिली? वाढत आहे. प्रतिमांची संख्या वाढत आहे, कोन कमी करत आहे तर. आणि कोन असा वाढवत आहे तर प्रतिमांची संख्या कशी होत आहे?
कमी.
कमी होत आहे. तू सांग आता मला, काय झालं? दोन समांतर आरसे लावले. हां.
दोन समांतर आरसे लावले आहेत.
हां. कोन जर कमी करत
कोन अगर कमी करत आहोत तर ते प्रतिमाची संख्या जास्त होत आहे.
प्रतिमांची संख्या? हा, वाढत आहे.
वाढत आहे. आणि कोनवर उंची करत आहोत, कोन जास्त करत आहोत तर
कोन जास्त करत प्रतिमांची संख्या
प्रतिमेची संख्या कमी होत
कमी होत आहे. ठीक आहे. आहे आपलं दृष्टी सातत्य, persistence of vision, illusion of eyes पण म्हणतो आपण याला. तुला इथे किती चित्र दिसत आहे?
दोन.
हा, एक कशाचं आहे?
एक जिराफ.
हा, एक जिराफचं आहे आणि दुसरं?
हिरण.
घोडा.
घोडा.
दुसरा घोडा. एक जिराफ आणि दुसरा काय? घोडा आहे. तर याला जर मी अशा पद्धतीनं जर हे केलं, अशा पद्धतीनं जर केलं तर हे काय होऊन राहिले? आता मात्र काय दिसत आहे तुला? दोन्ही चित्र एकच दिसत आहे ना? म्हणजे दोन वेगवेगळे दिसत आहे का?
नाही.
दोन्ही एकच चित्र दिसत आहे. म्हणजे त्या जिराफमध्येच घोडा गेलेला दिसत आहे, नाही का? या पद्धतीनं केलं तर एक दोन चित्र एक झालेले आहे. ते आपलं काय आहे? दृष्टी सातत्य आहे. जे 16 सेकंदासाठी राहत असते ती प्रतिमा, दोन चित्र एक दिसते. ॲक्च्युली ते किती चित्र आहे? दोन चित्र केलेलं आहे. आपण शैक्षणिक साहित्य दहाव्या नोमान. हा मी फोम बोर्ड बनवलेला आहे, याच्यात खाचा लावलेले आहे, खाचा केलेले आहे आणि याच्यामध्ये बहिर्वक्र भिंग बसवलेला आहे. ठीक आहे. ते किरण जे आहे ना, हे प्रकाशाचे किरण याच्यावरून जेव्हा जातात ते एकत्र येत आहे पॉईंट, म्हणजे हा अभिसारी भिंग आहे. म्हणजे याच्यामध्ये आतमधून गेले आणि हे एकत्र येऊन राहिले म्हणजे हा अभिसारी भिंग आहे. हा, सांग काय म्हणे, कोणता भिंग लावला आपण हा?
हा अभिसारी. याचं दुसरं नाव बहिर्वक्र भिंग. याच्यामधून जेव्हा प्रकाशाचे किरण गेले तर ते काय करतात?
एकत्र येतात.
एकत्र येतात आहे ना, पॉईंटमध्ये एकत्र येऊन राहिले, म्हणजे म्हणून याला कोणता भिंग म्हणतो आपण?
बहिर्वक्र भिंग.
बहिर्वक्र भिंग. आणि दुसरं नाव?
अपसारी.
अभिसारी. अभिसारी भिंग. अभिसारी भिंग आहे हा. ठीक आहे. म्हणजे बहिर्वक्र भिंगाला अभिसारी म्हणतात, कारण ते किरण जे आहे याच्यातून गेले असता, हा, अपवर्तन झालं असता ते एकत्र येतात. ठीक आहे. हां, अंतर्वक्र भिंग लाव. आता कोणता भिंग लावला? अंतर्वक्र भिंग. आता समजा याच्यातून किरण गेले ते बघ दूर चालले, चालले ना दूर?
हो.
आहे, किरण चालले दूर चाललेले आहे, दिसून राहिले?
हो.
हां, तर आता तू सांग, काय काय म्हणशील, याला कोणतं भिंग आहे?
अपसारी.
अंतर्वक्र, हा, अपसारी भिंग, राईट. अंतर्वक्र भिंग आहे. तर याला आपण लावलं तर किरण काय चालले आहे? प्रकाशाची किरण दूर चालले आहे, म्हणून याला कोणतं भिंग म्हणतो?
दूर. अपसारी.
अपसारी भिंग असे म्हणतो आपण. ठीक आहे, समजलं तुला अभिसारी भिंग आणि अपसारी भिंग? तर आपल्यासमोर नोमान, ज्याला म्हणजे वाचा दोष आहे, स्पीच अँड लँग्वेज डिसॅबिलिटी, तर आपल्यासमोर तो विज्ञानाचा एक पॅराग्राफ वाचून दाखवत आहे. वाच बेटा.
भूकंपाचा अशांत पवन हे अखिल भूतत्वाचे
अचानक
अचानक काही लक्षण होते.
हादरणे.
हादरणे यास भूकंप
असे म्हणतात.
असे म्हणतात. भूकंप काही
भाग
भाग मागले पूर्वी किंवा वर वर खाली होणार
होतो. हां.
साधन पूर्ण साहजिक पूर्ण होतो.
साहजिकच. भूपृष्ठ हादरतो. ठीक आहे.